नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी लॉंग मंगळसूत्र बनवणार आहे आणि एकदम फॅन्सी डिझाईनमध्ये. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, बारीक मणी सोनेरी कलरचे गोल्डन, एक मोठी वाटी घेतलेली आहे, स्क्रू आणि मोठ्या साईजचे मणी गोल्डन. हे बघा, आता इथे मी डबल पदर घेतलेले आहेत दोन. तुम्हाला ब्रॉड हवा असेल तर तीन चार पदर पण घेऊ शकता. तर इथे आपल्याला सुरुवातीला स्क्रू टाकून घ्यायचा आहे, किंवा नाही असं लॉंग मंगळसूत्र असलं नाही टाकला तरीसुद्धा चालतं, गाठ मारून द्यायची. स्क्रू माझ्याकडे स्क्रू आहे म्हणून मग मी टाकते. तर दोन्ही पदर पकडून आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. आता हे बघा, मागच्या साईडला आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत. तर थोडेसे टाकायचे बोटभर, काही हे मी मोजून घेतलेले नाही आहे, ते असेच टाकलेले आहे ते, कारण ही बाजू असते ती पाठीमागची केसांच्या मागे जाते, त्याच्यामुळे इथे आपण अशी डिझाईन नाही बनवत, एकदम प्लेन मणी टाकून द्यायचे. त्याच्यानंतर दोन्ही पदर पकडून मोठा गोल्डन मणी, त्यानंतर हे बघा दोन काळे मणी, छोटा गोल्डन, त्यानंतर परत काळे मणी. आता ह्या साईडला पण आपल्याला सेम तेवढेच मणी टाकून घ्यायचे आहे ते. सुरुवातीला दोन काळे मणी, त्यानंतर छोटा गोल्डन आणि काळे मणी. आता इथे मध्ये आपल्याला परत मोठा मणी टाकायचा आहे, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर परत दोन्ही पदर अलग करायचे, दोन काळे मणी, छोटा गोल्डन आणि साईडनी परत दोन काळे मणी. परत ह्या साईडच्या पदरामध्ये दोन काळे मणी, गोल्डन आणि परत काळे मणी टाकायचे आहेत आणि त्यानंतर मोठ्या साईजचा गोल्डन मणी. अशा पद्धतीने एक, दोन आणि तीन मोठे मणी आणि हे छोटाले आहेत ते दोन्ही पदरामध्ये इथे दोन आणि इथे दोन असे चार मणी लागणार आहेत. तर यानंतर परत काळे मणी टाकायचे आहेत दोन्ही पदर अलग करून. तर हे मी पंधरा मणी टाकलेले आहेत हे दोन्ही साईडला, दोन्ही पदरांमध्ये पंधरा पंधरा मणी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत एक गोल्डन मोठा. आता इथे दोन्ही पदर अलग करायचे आणि हा जो मोठा मणी आहे तो दोन्ही सुयांमधून आपल्याला एकत्रच टाकायचा आहे. काळे दोन मणी, छोटा गोल्डन, परत काळे दोन मणी. आता या साईडच्या पदरामध्ये पण आपल्याला सेम दोन काळे मणी, छोटा गोल्डन आणि काळा मणी. आणि यानंतर आपल्याला दोन्ही पदर पकडून त्यामध्ये मोठ्या साईजचा मणी टाकायचा आहे, गोल्डन, मोठा गोल्डन.
परत इथे दोन्ही पदर अलग करायचे, दोन काळे मणी, एक गोल्डन, परत काळे मणी. त्यानंतर परत दोन आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत, एक गोल्डन आणि काळे मणी. त्यानंतर मोठा गोल्डन मणी टाकायचा आहे. तर हे असे आपल्याला तुम्हाला जितकं लांब हवं आहे तितकं बनवायचं आहे. तर इथे काळे मणी टाकायचे दोन्ही पदरांमध्ये, पंधरा पंधरा. त्यानंतर परत एक मोठा गोल्डन, दोन काळे आणि गोल्डन दोन्ही पदरांमध्ये टाकायचं आहे गोल्डन मणी. त्यानंतर दोन काळे गोल्डन दोन्ही साईडला टाकून घ्यायचं आहे. परत एक गोल्डन टाकलेला आहे. तर असे मी हे तीन बॉक्स बनवलेले आहेत, ती एक, दोन आणि तीन. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत काळे मणी, दोन्ही साईडला पंधरा काळे मणी टाकून घ्यायचे. इथे मध्ये वाटी टाकायची आहे. तर सुरुवातीला मोठा मणी, त्यानंतर इथे मी एकच वाटी घेतलेली आहे. तुम्ही याच्यापेक्षा मोठी वाटी असते ती टाकलीस तरीसुद्धा टाक चालते डिझाईनमध्ये, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वाटी चेंज करू शकता. त्यानंतर मोठ्या साईजचा मणी साईडनी पंधरा मणी टाकायचे आहेत. तर इथे पण काळे मणी आलेले आहेत, तर ह्या साईडला बरोबर काळे मणी आले पाहिजे. त्यानंतर मोठा मणी काळा आणि छोटा गोल्डन दोन्ही साईडला टाकायचा आहे. परत एक मोठा मणी काळा आणि गोल्डन दोन्ही पदरांमध्ये, परत मोठा मणी, त्यानंतर पंधरा मणी टाकायचे आहेत दोन्ही साईडला. परत एक मोठा गोल्डन, काळा आणि गोल्डन दोन्ही साईडला टाकायचे आहे ते. त्यानंतर मोठा गोल्डन, काळे आणि छोटा गोल्डन दोन्ही पदरांमध्ये टाकायचे आहे. परत आपल्याला एक गोल्डन मणी टाकायचा. त्यानंतर पंधरा मणी टाकायचे आहेत. आता इथे मध्ये परत आपल्याला लास्टचा जो बॉक्स होता तो बनवायचा आहे. तर काळे आणि गोल्डन, छोटा गोल्डन मोठा, काळे आणि छोटा गोल्डन आणि गोल्डन मणी टाकायचा आहे. तर लास्टला आपल्याला जेवढे त्या साईडला मणी टाकलेले होते तेवढे टाकून घ्यायचे आहे ते.
आता हे मणी मी त्या साईडला लावून बघितले होते, तर व्यवस्थित मा मो मोजून घ्यायचे आहे आणि मग स्क्रू टाकायचा आहे. तर आता इथे जी टेपपट्टी लावतो आपण ती काढून घ्यायची आणि जो भाग असतो तिथे चिपकवलेला म्हणजे ति तिथली जो धाग्याची जागा असते ती कमी होते. तर आता इथे व्यवस्थित हे बघा मी धागा सुया काढून घेतलेल्या आहेत आणि स्क्रूच्या इथे पकडून व्यवस्थित आपल्याला चार ते पाच गाठी मारून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित मारायची आणि पुढं ढकलायची, म्हणजे ह्या स्क्रूच्या आतमध्ये गाठ ढकलून द्यायची आहे. आणि उरलेला धागा आपल्याला कापून आणि चिपकवून घ्यायचा आहे. खूप सुंदर डिझाईनमध्ये आपलं आजचं हे लांब मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर असलं मंगळसूत्र पार्टी किंवा मग लग्न काही फंक्शनसाठी असे यूज करू शकता आणि खूप छान दिसतं. जितकं तुम्ही हे लांब घालाल ना तेवढं ते सुंदर दिसतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.